स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चढायला आलो आहे मलंगगड. वरती कुठून जायचं आहे पण?
आता विचार झाला.
सोनमाची मलंगगड अजून अर्धे पण नाही चढलो आहे आणि हालत झाली आहे खराब. ट्रॅम्पने याल तर तुम्ही डायरेक्ट वरती जाल. आमचा अजून ट्रॅक पण सुरू नाही झाला आहे आणि हालत खराब झाली आहे कारण खूप वर आहे. खाली ते बसस्टॉप दिसतंय तेव्हा तिथून आलो आम्ही आणि आता वर जातोय हळूहळू. अजून तर काय माकड बिकड नाही आहेत. म्हणजे तुम्ही ब्लॉग बघून येत असाल की खूप सोपं आहे हे आहे, तर अजिबात येऊ नका, कारण ट्रॅक अजून सुरू पण नाही झाला आहे आणि खूप वरती चढायचं आहे.
अजून खूप वर जायचं, अजून खूप वर जायचं म्हणजे.
आणि उन्हाचं असेल तर येऊ नका, पावसाळ्यात वगैरे तर ठीक आहे, पण ते आपण अर्धा गड चढणार आहोत कारण पुढचा ट्रेकिंगचा आपण घेऊन नाही आलो आहे सामान सगळं जायचं आहे. आपण अर्धा गड चढू. चला आधी वरवर जाऊ, अजून काय ते बघू. आहे इथे हे रोपवे आहे, रोपवेने तुम्ही डायरेक्ट खाली इथे बघा, इथे तुम्हाला रिक्षा आणून सोडेल आणि इथून तुम्ही रोपवेने जा. 300 रुपये तिकीट आहे आणि हे इथे वरपर्यंत सोडतात. तिथून आपला खरा ट्रेक चालू होणार आहे. तुम्ही जर चालत येत असाल तर मला इथून हे चालायचं आहे. बघा शिड्या चढतोय आम्ही हळूहळू, अजून खूप वर आहे अजून. आणि हा बघा किल्ला इथे आहे वरती
पण आता कॅम्प
खडेश्वरवर. इथे मागे दोन दुकानं दिसत आहेत, तिथून आपल्याला असा सरळ रस्ता भेटतो. मला रस्त्याने सरळ जायचं आहे. बॅक कॅमेरा करून दाखवतो तुम्हाला.
मागे माकडं खूप सारी आहेत. आता आम्ही आता येताना बघितलं, आम्ही जिकडे पाणी घ्यायला थांबलेलो तिकडे हवेखाली जरा बसून होतो, तर तेवढ्यात एका माकडाने जस्ट आमच्या मागून येऊन त्याच्या दुकानातलं बिस्किट उचललं.
म्हणजे खूप खतरनाक माकडा आहे तिकडे.
हां, तर तुम्ही जरा सांभाळून राहा येताना, जास्त काही खायला घेऊन येऊ नका, फक्त एक पाण्याची बॉटल ठेवा सोबत.
जस्ट आम्ही आता खडेश्वर महादेव मंदिराकडे पोहोचलो. ते बघा तिथे दिसते ते शिवपिंड आहे आणि हा व्ह्यू एन्जॉय करा. बघा काय खतरनाक आहे, ॲडव्हेंचर तुम्ही करू शकता. हे बघा सगळा खतरनाक रस्ता आहे बघायला गेलं तर. बघा चालतोय आणि हवा पण खूप आहे. आणि हा व्ह्यू बघा, सह्याद्री आपली, जे की खूप भारी आहे. आणि मंदिराच्या इथे आपण आता जाऊया, त्याच्या आधी इथे थोडासा रेस्ट करूया, इथे बसूया थोडा वेळ. आपला मित्र येतोय मागून.
मागे गेलात ना खडकेश्वर महादेव मंदिर आहे आणि समोर बघितलंच तर तुम्हाला समोर गड दिसेल. गडाचं हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो गड. आणि आपण तेवढेच जाणार आहे तिथून हे काढून, कारण वरती ट्रेकिंगला इक्विपमेंट लागतात ते आमच्याकडे नाही आहे सध्या, म्हणून आलो आहे खडकेश्वर महादेव मंदिराकडे. हे दिसतंय, हे बघा, ही पिंडी आहे महादेवांची आणि व्ह्यू बघा किती भारी आहे. आता थोडेसे आपण फोटो बिटो काढूया काय ते व्हिडिओ. आणि ज्यासाठी माझा मित्र आलेला त्याला स्पेशल ब्लॉग बनवायचा होता इकडचा, देवाच्या इकडचा, म्हणून आम्ही आलो एवढा वर चढून. आणि तुम्ही खाली बघितलात ना तुम्ही घाबराल, एवढा खोल आहे खाली ते खूप. आणि इथे माकडं आता इथे नाही आहेत, पण तुम्ही जे शिवाय जेव्हा शिड्यात बिड्या चढतात तेव्हा माकडं खूप आहेत. हे बघा खाली बघा, सिनेमॅटिक बघा. आता दर्शन करा, ज्यांनी नाही केलं त्यांनी दर्शन करा. Sharp shooter. तर हा बघा, हा खडकेश्वर महादेव मंदिर आहे आणि व्ह्यू बघा.
मागे गड्यावरती तिकडे तो गड आहे.
आता शिव मंदिर आहे, हे दिसतंय, हे शिव मंदिर आहे, छोटंसं आहे.
अरे पागल आहे. अरे मी काल झोपत होतो तर असं झालं डायरेक्ट ब्लॉकला टाकला.
तर चप्पल काढून घेतली आहे आणि आता आतमध्ये जाऊया, दर्शन घ्या, तुम्ही पण दर्शन घ्या. आता पाया जवळजवळ 1 वाजत आलाय आणि आम्ही हे वाघेश्वरी हे पुरातन मंदिरच्या इथे आलोय. दिसतोय हा गड आहे वरती आणि आम्ही मगातपासून तोच दाखवतोय कारण आम्हाला तेच दिसतंय. <laughs> थोडेसे जायचं आता आपल्याला.
हे काय
आणि आम्ही खूप मोठी चुकी केली आहे की आम्ही उन्हाळ्यात आलोय. <laughs> इकडे आलात तुम्ही इथे पोचाल. हे बघा, हे मागे दिसते ही ट्रॅम्प आहे आणि एवढं अंतर तुम्ही क्रॉस कराल, जे आता आम्ही फुकटमध्ये क्रॉस केलं आहे आणि आमची हालत बेकार झाली.
हा ते हालत पण खराब झाली.
इथपर्यंत येते ट्रॅम्प.
तिकडनं भाजीच्या कडे
Shree haji malang
दाखवते दाखव.
श्री दिसतंय काय श्री. मी गडाच्या इथे आलोय, आता वर चढूया इथे. हा जरा पाय घट्ट लावा आणि चला वरती.
कन्फ्युज हॉल, कारण वरती चढताना थोडासा पण वर खूप वर आहे. आणि हे बघा मागचा व्ह्यू. चढायचं आहे आणि ऑलमोस्ट पोचलो आहे. ट्रॅम दाखवली ना तिथे बघा, तिकडे समोर ट्रॅम्प आहे आणि हे सगळा व्ह्यू आहे. दमलास रे?
चल मामाचं काय
मराठी आहे, दमत नाही.
मराठी आहे मी.
हा जा इथून जा.
उभा उभा काढ.
आणि तो दिसतोय बघा,
जो किल्ला खालून एवढं
तो दरवाजा आहे आणि तुम्हाला समजणार नाही, तुम्ही जेव्हा जवळ येणार ना तेव्हा तुम्हाला दरवाजा दिसणार. आता पण व्हिडिओमध्ये दिसत नसेल. हा बघा हा दरवाजा आहे. अर्धा चढलो आहे आणि इथे सगळ्या टाक्या विका आहेत आणि आता आता बसलो आहे इथे, जरा रेस्ट करतोय. हा इथे टाक्या बिक्या ते दाखवतो तुम्हाला. त्याच्या आधी हा व्ह्यू एन्जॉय करा. एवढे कष्ट केलेत ते खूप भारी वाटतंय. हा ट्रेक चालू केलेला, हा दिसतंय ना हे बस स्टॉप ते समोर, हां तिथून स्टार्ट केलेला.
झूम करून दाखव.
आणि त्याच्यानंतर हे बघा इथे असे आणि हे असं खालून आलो. त्याच्यानंतर हे सगळं दिसतंय हा रस्ता वाईट वाईट, त्याच्या इथून असे चढून हा बघा इथे एक खडकेश्वर महादेव मंदिर आहे बघा इथे. त्याच्यानंतर इथे येऊन आलो आणि हे बघा इथे इथे ट्रॅम्प आहे, मला ब्लॉगमध्ये बघितलं असेल. त्याच्यानंतर असे चालत येऊन खालून इथे येऊन नंतर इथून वाट आहे बघा, इथून अशी आता घडणी चढाई केली आम्ही, अशी एवढे चढून आता इथे आलो आहे. तुम्हाला बघायला ब्लॉगमध्ये सोपं वाटत असेल पण खूप उंच आहे. तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्हाला कळेल. आता हे वर चढायचं इथून.
नीट जा, जा ना इकडनं जा. हा जा, सरळ जा. चल ये, नीट आहे, पकडून पकडून.
हा अरे साल्या मच्छर आहे, पटपट आलास.
गडाच्या इथे आलो आणि धरायला इथे आहे दरवाजा आणि हे उभा ट्रेक आहे. सहसा तुम्ही कोणावर येत असेल ना, एक्सपिरियन्सवाले असतील तर या, एकटे यायचा प्रयत्न पण करू नका, कारण तुम्ही खोल बघा. हे बघा, आम्ही एक्सपिरियन्स आहे आणि मराठी आहे आम्ही, हरत नाही असे.
आम्ही एक्सपिरियन्स आहे थोडा, कोकणातले मेन तर आम्हाला सवय.
हे बघा इथे दरवाजा आहे आणि तुम्ही खाली नाही आलात ना तुम्हाला दरवाजा दिसणार नाही, पण जसे तुम्ही वरती येईल ना तेव्हा तुम्हाला दरवाजा दिसेल. पण तुम्ही तिथे जरी असला ना तरी तुम्हाला दरवाजा दिसणार नाही. अशी गडाची बांधकाम केलं आहे. वरती नाही जाणार आम्ही जास्त. आणि हा बघा व्ह्यू बघा थोडासा, म्हणजे वरती गेला आहे बघा, इथेच वरती आहे. आणि मित्र गेला आणि तो खूप खुशी उड्या मारतोय आता. तर वरती जाणार तर बघूया काय आहे. मला पण खूप खुशी होते कारण एवढ्या वर आलो आम्ही, नाही नाही बोलून आलो आम्ही. खालूनच ना पाण्याच्या टाका आहेत, तिथूनच आम्ही क्विट करणार होतो, पण आता वरती जाऊया. या हे जे दिसतंय ना हे पण तुम्हाला आता एक्सप्लोअर करून दाखवतोच. तर ही चोर दरवाजा आहे, त्याच्या आतमध्ये जाऊ का मी? जाऊ का? हे सगळे जातात आहे चोर दरवाजामध्ये.
कोण कोण बोललो?
त्याच्या खाली आहे पण दुपारचं पाणी नाही आणलं म्हणून जात नाही, जास्त एनर्जी वेस्ट नाही करायची. आता इथे पहिलं इथे जाऊया, इकडचा व्ह्यू दाखवतो. या दिसतोय तो किल्ला आहे आणि इथून तुम्ही ट्रेक करून वरती इथे जायचं आहे.
किल्ला आहे तो, जो दगड आहे तो तो सोंडेच्या शेप मधला दगड आहे असं म्हणतात.
आणि या दगडावरून तिथून ट्रेक चालू होतो. मेन तो आहे ना तो ह्याच्यावाला हार्नेस बिर्नेसवाला, आणि आम्ही तिथे नाही जाणार आहे. आपण एवढाच आता इथून खाली उतरायचं 5 मिनिटांनी, तोपर्यंत आता वर बघून येऊया. तेवढा आता आलोय तर इथून सगळे किल्ले. हा आणि आपला ट्रेक आता संपलाय आणि खूप हवा आहे इथे, त्याच्यामुळे ना माईक जॉईन केला असता पण आता नाही करत, राहू दे. पण हे बघा किल्ला आहे, आपण एवढेच आलोय <laughs> आम्ही दोघंच आहे आणि मजा येते, म्हणजे पैसा वसूल. कसं वाटतंय रे येऊन?
एक नंबर आहे. आधी वाटत होतं की कशाला कशाला, पण आता
जय शिवराय. आणि इथे हवा आहे त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येत नसेल,
हा, आणि एक आहे की इकडे गरमी होत नाही, पण दुसरं की हवा आहे,
गरमी होत नाही. एवढा वर आला ना हवा तुम्ही बघाल तर तुम्ही.
थंड हवा आहे, ऑक्सिजन.
मलंगगड आलेलो आहे आपण आता. खोल बघा किती आहे. बस एवढे आता आपल्याला पुढे जात इथून. हा इथे आहे किल्ला, किल्ल्याचा हा शेवट आहे. आता बोललो एवढे लांब आलो तर आता एवढे पण जाऊनच येऊया, परत रिग्रेट वाटतं नाही की इथे पण नाही गेलो वरती.
किल्ल्याचा एक शेवटचा बुरुज.
टॉपवर आलो आहे आता. याच्यावर पण इथे पण लोक राहायची का काय माहिती नाही. इथे नाही राहायची पण टाक्या पान.
इकडे तोफा असायचा, हे बघ, इकडे तोफ होती, तिकडे तोफ होती, तिकडे तोफ होती.
हा, इथे तोफा.
आणि इकडे हे बुरुज आहे, म्हणजे इन शॉर्ट टाईप ऑफ बुरुज टाईप आहे.
पानाच्या
इकडे गडावरच्यासाठी पाणी ठेवलेलं असायचं. गडावरती जेवढे मावळे राहायचे ना त्यांच्यासाठी पाणी असायचं.
हे सगळे पानाचे टाक आहेत.
सगळं पाणी असायचं.
ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि आता ब्लॉग एंड करतो इथेच, कारण चार्जिंग नाही फोनमध्ये. एवढा ब्लॉग मी तुम्हाला दाखवला आणि एवढंच तुम्ही येऊ शकता. इथे आला तरी तुम्हाला भारी वाटणार आहे.
यापुढे असे व्लॉग येत राहतील.
यापुढे असेच ब्लॉग येत राहतील. आता
आम्ही दोघं दिसू, हा दिसेल एकटा.
हां, कोकणातले ब्लॉग येतील आता गावी गेल्यावर.
हा.
परत किल्ले विल्ल्यांचे ब्लॉग येतील. आता कोकणातील किल्ले एक्सप्लोअर करणार मी गावी गेल्यावर. सगळं काय काय. चार्जिंग नाही फोनमध्ये म्हणून ब्लॉग एंड करतोय. आता किल्ला उतरायचा आहे, आम्ही वर नाही जात आहे. एवढे आलो तेवढ्यात बस झालं.